नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहताय बी के पी मराठी. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय, म्हणजे अंधश्रद्धेचा अजून एक बळी. महाराष्ट्रातलं, देशातलं अंधश्रद्धेचं भयान वास्तव हे कोणीही थांबवू शकत नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झाली. त्यातच जे सरकार सत्तेवर आहे, भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्ष असेल तर अंधश्रद्धा जास्त फोफावते, काँग्रेस असेल तरी देखील फोफावते, पण थोड्याफार प्रमाणात का होईना पण कमी होते. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत, अंधश्रद्धेच्या बळी गेलेले आहेत. अनेक संत महंत या देशामध्ये येऊन गेले. महात्मा फुलेंसारखं, संत गाडगे महाराजांसारखे अनेक लोक उपदेश करणारे, ललन यादवांसारखी लोक, अंधश्रद्धेच्या विरोधात लढा देणारे अनेक लोक येऊन या देशामध्ये गेली, परंतु अंधश्रद्धा ही कोणालाही संपवता आली नाही. त्याच अंधश्रद्धेच्या आधारावरती सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या विडणी या गावात एका महिलेचं अंधश्रद्धेच्या आधारे खून करण्यात आला. म्हणजे त्या ठिकाणी महिलेला मुंडन करण्यात आलं, तिचं महिलेच्या डोक्याचं मुंडन करण्यात आलं, तिचं पोट फाडून रक्त शिंपडण्यात आलं, तिचा कमरेच्या वरचा भाग तोडून बाजूला काढण्यात आला, मुंडकं बाजूला काढण्यात आलं, ते मुंडकं मृत्यूदेहापासून पाचशे मीटर वरती फेकून देण्यात आलं. कमरेच्या वरचा अर्धवट भाग हा अद्याप पोलिसांना सापडला नाही. या ठिकाणी हळदी, कुंकू, गुलाल, दहीभात, म्हणजे ज्या गोष्टी लागतात जादू टोण्यासाठी त्या गोष्टींचा पुरेपूर वापर करण्यात आला. म्हणजे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे भोंदूगिरी सुरू आहे, जे जादूटोणा करणारे बाबा, साधू महाराज, संत महंत हे जे आहेत, या लोकांमुळं सदर ही अशी अंधश्रद्धा फोफावत गेलेली आहे आणि त्याला सर्वसामान्य जनता बळी पडलेली आहे.
त्यातच डॉक्टर प्रदीप जाधव यांच्या शेतात म्हणजे सकाळी सकाळी ते शेतात निघाले गेले. त्यांचं पंचवीस फाट्यानजीक शेत आहे. या शेतात गेल्यावरती त्यांना दुर्गंधी आली आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी भयान वास्तव असं पाहिलं आणि पोलिसांना फोन केला. आज तीच घटना घेऊन आलेलो आहे सातारा जिल्ह्यातली. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा. Bhimrao Kadale Patil युट्यूबला टाकले की चॅनल येतो, सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामधलं सातारा जिल्ह्यातलं फलटण हा तालुका आहे. फलटण गावी फलटण या तालुक्यामध्ये विडणी म्हणून हे एक गाव आहे. या विडणी गावामध्ये प्रदीप जाधव म्हणजे डॉक्टर प्रदीप जाधव हे डॉक्टर आहेत, त्यांचा दवाखाना आहे फलटणमध्ये. तर हे सकाळी आठच्या सुमारास म्हणजे वार शुक्रवार दिनांक सतरा या दिवशी ते सकाळी आठ वाजता आपल्या स्वतःच्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेले. ते पाच ते सहा दिवसांनी एकदा शेतातून चक्कर मारत असतात, फिरायला जात असतात. तर या ठिकाणी ते शेतात गेल्यानंतर म्हणजे त्यांचं शेत पंचवीस फाट्या नजीकच्या जवळ म्हणजे विडणी गावच्या पंचवीस फाट्याच्या जवळ त्यांचं शेत आहे. या शेतात गेल्यानंतर त्यांना गाडीतून उतरल्यानंतर दुर्गंधी आली, म्हणजे दुर्गंधी असा वास आला. तर त्यामुळे ते बघत बघत गेले तर तिथं त्यांना अर्धवट महिलेचा मृतदेह मिळाला, म्हणजे कमरेपासून खालचा मृतदेह मिळाला. तिची कवटी अशी <clears throat> पाचशे मीटरवर फेकलेली दिसून आली, म्हणजे शोधत शोधत गेल्यानंतर म्हणजे. आणि या ठिकाणी या महिलेनं परकर, झंपर म्हणजे स्कर्ट आपण ज्याला म्हणतो ते ते परत या ठिकाणी जादूटोणा केलेली म्हणजे काळी बाहुली, हळदी कुंकू, गुलाल, दहीभात, म्हणजे जादूटोणा करण्यासाठी जे काही लागतं हे सगळं त्यांना दिसून आलं. हा मृत्यूदेह म्हणजे ही घटना जवळपास दहा ते बारा दिवस झाली असल्याची एकंदरीत आहे. म्हणजे या मृत्यूदेहाची देहाचा वास सुटला होता. तसंच त्या ठिकाणी धारदार शस्त्र म्हणजे चाकू, कार चाकू गावला, सुरा गावला, म्हणजे अशी हत्यारं आढळून आली. तसंच त्या महिलेचं मुंडन केलं होतं, म्हणजे केस अशी भादारली होती. म्हणजे अंधश्रद्धा एवढी फोफवली, एवढे निगरगट्ट माणसं भयावह असे झालेत की कायद्याची भीती ही कोणालाही राहिलेली नाही. किती जरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत असले महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे, तरी ही कायदा सुव्यवस्था मात्र राहिलेली नाही. कायदा सुव्यवस्था ढासाळलेली आहे. अशा गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला हवा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक घटना नाही, रोज अशा अनेक घटना घडतात आणि हे राजकारणीच ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालतात, त्यामुळे अशा घटना वारंवार वारंवार घडतात. या घटनेमुळं फलटण तालुक्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे, भयावह अशी परिस्थिती आहे. सदर घटना ही प्रदीप जाधव यांनी पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्याच गावच्या ज्या म्हणजे पोलीस पाटील महिला आहेत, त्यांच्या गावच्या म्हणजे शीतल नेरकर म्हणून पोलीस पाटील आहेत त्या महिला, तर त्या पोलीस पाटलाला फोन केला त्यांनी आणि सदर घटनेबाबत सांगितलं की या ठिकाणी माझ्या शेतात असं असं प्रकरण झालेलं आहे, असं असं पडलेलं आहे. त्यांनी तात्काळ फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला फोन करून सदर गुन्ह्याबाबत माहिती दिली. त्यांनी माहिती दिल्यानंतर पोलीस स्टेशनच्या पी आयने लगेच पुणे ग्रामीण म्हणजे एस पी साहेबांना फोन लावला. सो एस पी साहेबांना फोन लावला म्हणजे सातारा जिल्ह्याचे जे एस पी आहेत समीर शेख हे एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. आपण पाहिलं वयाच्या एकविसाव्या वर्षी I P S होणारा हा पहिला पोलीस अधिकारी आहे. एस पी साहेबांनी फोन फिरवले. या ठिकाणी सहाय्यक म्हणजे पोलीस उपअधीक्षक वैशाली कडूकर या मॅडम तिथं या मॅडम आणि पोलीस अधीक्षक समीर शेख तसंच डीवायएसपी राहुल दस यांचं यांची टीम समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, उपनिरीक्षक मच्छिंद्र पाटील, शिवाजी राजपत्रे ही सगळी टीम म्हणजे पोलिसांची सगळी या ठिकाणी दाखल झाली. आणि या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक महेंद्र पाटील आणि शिवाजी राजपत्रे यांनी सदर घटनेचा पंचनामा केला. समीर शेख यांच्या यांच्या टीमनं सगळ्या परिसराची पाहणी केली असता त्या महिलेचं कमरेपासून जे वरचं धड होतं हे धड अगदी पाचशे मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर अर्धा किलोमीटर वरती ते दिसलं. मुंडकं तिथं तोडलेलं होतं ते ते दिसलं. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती निर्माण आहे, म्हणजे महाराष्ट्र गुन्हेगारी नाही तर महागुन्हेगारीच्या स्वरूपात महाराष्ट्र चालला. आणि तरी देखील महाराष्ट्राचा गृहमंत्री म्हणतो महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था एकदम चांगली आहे, चकाचक आहे. आपण काल परवाच पाहिलं की <coughs> मुंबईमध्ये अभिनेता म्हणजे सैफ अली खान याच्यावरती हल्ला झाला. बीडमध्ये दोघा जणांना हत्यारानं चाळीस वार करून मारलं. म्हणजे महाराष्ट्रात कमीत कमी दररोज पाच ते दहा मर्डर होते आणि तरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणतो की महाराष्ट्र हा महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था जाग्यावरती आहे. म्हणजे काय परिस्थिती आहे? म्हणजे एवढं जरी घडलं म्हणजे गुन्हेगारांना चाप राहिलेला नाही, गुन्हेगारांवर गुन्हेगारांमध्ये भीती राहिली नाही. अंधश्रद्धेच्या घटना अशा किती जरी वेळोवेळी पोलिसांनी कारवाई केली तरी देखील त्या थांबायचं नाव घेत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की एखादी घटना घटना घडते त्यानंतर पोलीस आरोपीला अटक करतो, पण घटना घडण्याच्या अगोदर कुठल्याही पोलिसांनी एखाद्या आरोपीला अटक केलेलं उदाहरण आतापर्यंत तरी नाही. जे आरोपी दरोडा टाकण्यासाठी आले तर आम्ही पकडलंय, हे दरोडा टाकण्यासाठी आलेले आरोपी नसतात. त्यांनी पोलिसांना काय पैसे नसते दिलेले, माल दिलेला नसतो, म्हणून कुणाला तरी बळीचा बकरा करायचा म्हणून त्याला पोलीस पकडून आतमध्ये जेलमध्ये टाकतात. आणि म्हणजे <clears throat> police फक्त दिखावपणाची भूमिका घेतात, कारवाई झाल्याची भूमिका घेतात, दाखवतात, फक्त लोकांना दाखवतात कारवाई करतोय आम्ही, याव केलं त्याव केलं, परंतु वास्तवात हे काहीही घडलेलं नसतं. पोलीस प्रशासन हे पैसे घेण्यात गुंतलेलं आहे, हप्तेखोरीत गुंतलेलं आहे. त्याच्यामुळं गुन्हेगारीकरण महाराष्ट्रातलं देशातलं भयानक असं वाढलेलं आहे. तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला गेला तर हीच परिस्थिती आहे. एखादा गुन्हा घडला तर तो गुन्हा पहिला मिटवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असतात. म्हणजे त्या प्रकरणावरती केस तर दाखल करायची, कोर्टात तर पाठवायचं, पण आपल्याला पैसे किती मिळणार हे फक्त पाहिलं जातं. म्हणजे आरोपी कसा सुटेल असं काम केलं जातं. त्याच्यामुळं गुन्हेगार सुटतात आणि त्या गुन्हेगारांना धाक राहत नाही. हे सगळं पैशासाठी केलं जातं. तर अशा घटना ज्या आहेत अंधश्रद्धेच्या, ह्या वारंवार वारंवार पुन्हा का घडत आहेत? सरकार का अंधश्रद्धेवरती काम करत नाही? हा देखील सर्वसामान्य जनतेतून प्रश्न आहे सरकारला. परंतु सरकार याच्यावरती काहीच गांभीर्याने घेणार नाही. एक दोन दिवसापुरतं हे प्रकरण चालेल आणि पुन्हा जशास तसं वातावरण निर्माण होईल. पुन्हा कुठंतरी एखादा असा अंधश्रद्धेचा बळी गेल्यानंतरच सरकार जागं होईल. आज <clears throat> एवढंच. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.